नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज रात्री पाच तुळशीचे पाने तुम्ही इथे ठेवा. यामुळे तुमच्या घरात भरभराट येईल. यामुळे तुमच्या घरात कोणत्याही गोष्टीची कमी राहणार नाही. साक्षात देवी लक्ष्मीचा वास तुमच्या घरात राहील. मित्रांनो, आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. आजच श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास केला जाईल आणि हा उपवास उद्या सोळा तारखेला सोडला जाईल. उद्या आहे गोपाळकाला. परंतु आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे, श्रीकृष्ण जन्माष्टमीचा दिवस. आज रात्री बारा वाजता सगळीकडे श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जाईल. ही रात्र खूप महत्त्वाची असते. लोक जागरण करतात, भजन संध्या करतात आणि पाळणा हलवून श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करतात. काही उपाय, काही सेवा, काही मंत्रजप केले जातात. यातलाच एक उपाय आहे, तो म्हणजे पाच तुळशीच्या पानांचा उपाय. हे पाच तुळशीचे पानं तुम्हाला आज आत्ता तोडून ठेवायचे आहे. संध्याकाळी तुळशीला हात लावायचा नाही. संध्याकाळी तुळशीचे पानं तोडायची नाहीत. संध्याकाळच्या आधीच तुळशीचे पानं तोडून घ्यायची, कारण श्रीकृष्णाला, विष्णूला, माता लक्ष्मीला तुळशीचे पानं हे अत्यंत प्रिय आहेत. हे तुळशीचे पानं आपण तोडल्यानंतर संध्याकाळी आपल्या घरात बाळकृष्णाची मूर्ती असेल, रामाची मूर्ती असेल, कृष्णाची, विष्णूची मूर्ती किंवा फोटो असेल, कोणत्याही एक हवं, विष्णू, कृष्ण, राम, फोटो, मूर्ती काहीही चालेल. त्यांच्यासमोर हे पाच तुळशीचे पानं समोर पायाकडे, त्यांच्या फोटोच्या समोर, त्यांच्या चरणाकडे ठेवायचे आहेत. आणि ठेवल्यानंतर प्रार्थना करायची की आमच्या घरात सुख समृद्धी नांदू द्या, आमच्या घरात भरभराट येऊ द्या, आमच्या मुलाबाळांना सुखी समृद्ध ठेवा, आमच्या घराची प्रगती करा. अशी जीही आपल्या मनात प्रार्थना असेल, जेही दुःख, ज्याही अडचणी किंवा जेही मागायचे असेल ते आपण तिथे बोलायचं. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप अकरा वेळेस करायचा. आणि त्यानंतर ते पाच तुळशीचे पानं तिथून उचलायचे आहेत आणि ते एक एक तुळशीचं पान आपल्याला आपल्या घरातल्या मुख्य जागेवर ठेवायचं आहे. पहिलं तुळशीचं पान हे आपल्या तिजोरीत कपाटात ठेवायचं. दु-, दुसरं जे तुळशीचं पान आहे ते आपण गव्हात टाकायचं, जिथे आपण गहू भरून ठेवतो. तिसरं तुळशीचं पान हे आपण तांदुळामध्ये टाकायचं, जिथे आपल्या तांदूळ अन्नधान्य असतं तिथे टाकायचं. आणि जे दोन तुळशीचे पानं आहेत तर एक तुळशीचं पान हे आपण स्वतःजवळ ठेवायचं. महिला असेल तर तिने एक स्वतःजवळ ठेवायचं आणि पुरुषांनी आपल्याजवळ स्वतःजवळ एक तुळशीचं पान ठेवायचं. पर्स पाकिटात आपण हे ठेवू शकतो. लक्ष्मीचा, विष्णूचा आशीर्वाद म्हणून हे पान आपण आपल्या स्वतःकडे ठेवायचं आहे. असा हा पाच तुळशीच्या पानांचा उपाय आपण नक्की करावा. पहिलं तुळशीचं पान जिथे पैसा दागदागिने आपण ठेवतो तिथे ठेवायचं. दुसरं आणि ति-, तिसरं तुळशीचं पान हे तांदूळ, गहू जिथे आपलं अन्नधान्य असतं तिथे ठेवायचं. चौथं आणि पाचवं पान महिलांनी आणि पुरुषांनी आपल्या स्वतःजवळ ठेवायचं. अशा रीतीने हा उपाय आज रात्री संध्याकाळी केला तरी चालेल. नक्की करा, लाभ नक्की होतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.